मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब वकील आहे. मुद्दा असा आहे की मी आपल्याला जी सांगितली ती वस्तुस्थिती आहे, त्यापैकी कोणी मला काही चुकीचं ब्रीफिंग केलेलं नाही. जे मी सांगितलं ते 100% सत्य आहे आणि एकही बाब नियमाशी किंवा धोरणाशी विसंगत नाही. मदत करायला नाही पाहिजे का? 100% मदत करायला पाहिजे, याच्यात काही दुमत नाही. मुद्दा असा झाला आहे की जेव्हा ही तक्रार पहिल्यांदा प्राप्त झाली तेव्हापर्यंत 75% पीक कापून गेलं होतं. आणि जरी असं अज्युम केलं, जरी अध्यक्ष महोदय, जरी असं आपण अज्युम केलं की गव्हर्नमेंटनी पंचनाम्याचे आदेश दिले असते तरी देखील वस्तुस्थिती अशी आहे की तेव्हा कुठलंही पीक रेकॉर्डवर नव्हतं. मग जे प्रचलित नियम आहे त्यानुसार मदत करायला पाहिजे ते करू. आपल्याला pik vima संदर्भात कुठली तक्रार असेल तर त्याची एक स्वतंत्र बैठक लावू, त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचा काही कारण नाही. मूळ मुद्दा असा आहे की ज्या बाबी रेकॉर्डवर नाही आहे, ज्या बाबीमध्ये अ ब क ड आणि परिशिष्ट एक रेकॉर्डवर नाही आहे, त्या प्रकरणी नुकसान भरपाई द्यावी, ती कशी द्यावी हा एक प्रश्न आहे. बोलू द्या मला. या संदर्भामध्ये आपल्या भावनेशी आम्ही सहमत आहोत. आपण केलेल्या सूचनेनुसार जे उंबरठा उत्पन्नापेक्षा जे सरासरी उत्पन्न कमी झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आपण सांगितल्याप्रमाणे हा प्रस्ताव आपण मंत्रिमंडळात पाठवू, त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचं कारण नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे की अशा परिस्थितीमध्ये आपली जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये आपण परिशिष्टानुसार पंचनामाच केला नाही, रेकॉर्ड काही उपलब्ध नाही, मग सरासरी मदत करायचा जर निर्णय केला तर ते कोणाला करायचं? आणि मग 33% जास्त किंवा 50% जास्त असलेले जे शेतकरी आहे त्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर करू, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
चला संजय कुटेजी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
सोयाबीन शेतकऱ्यांना येलो मोझॅकच्या वेळी अशाच पद्धतीने मदत केली आहे, तर सोयाबीनला केली, धानाला केली, खूप धन्यवाद.
ठीक आहे. त्या सन्मान्य मंत्री महोदयांनी सभागृहात दिलेल्या आश्वासनाची आपण नोंद घेतलेली आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी अतिशय शेतकऱ्यांबद्दल पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवूनच आपण सरकार चालवतो अध्यक्ष महोदय. म्हणून माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय की धानाचा प्रश्न जसा आपण मंत्रिमंडळासमोर नेणार आहात, परंतु आपल्या निदर्शनास एक अध्यक्ष महोदय मला आणायचा आहे की pik विम्याचा त्यांनी विषय अध्यक्ष महोदय काढला मंत्री महोदयांनी. बुलढाणा जिल्ह्यातील रब्बीचा pik vima तो अजूनही अध्यक्ष महोदय पेंडिंग आहे. का पेंडिंग आहे? तर अध्यक्ष महोदय त्या कंपनीने बुलढाणा जिल्ह्यातल्या 110% वर पीक विम्याचं वाटप केलेलं आहे.
काय
110% वर पीक विम्याचं वाटप केलेलं अध्यक्ष महोदय. त्यामुळे पुढचे जे वाटप किंवा पुढचे पैसे जे शासनाकडून त्यांना अभिप्रेत आहेत ते अजूनही आपण दिलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी वाट पाहत आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष महोदय, आणि 2024 मध्ये अध्यक्ष महोदय जी अतिवृष्टी झाली त्या जिल्ह्यामध्ये त्याचे पैसे, माझा एकच फक्त याच विषयाशी संबंधित अध्यक्ष महोदय, जेव्हा मंत्रिमंडळासमोर ते जाणार अध्यक्ष महोदय, त्यावेळेस अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री वित्तमंत्री इथं बसले अध्यक्ष महोदय, आता बजेट अधिवेशन आहे, मागचेच पैसे अध्यक्ष महोदय अजून शेतकऱ्यांचे देण्यात आले नाही.
कुटे साहेब, तुम्ही या विषयाशी अगदी पॉइंटवर असाल तर नाहीतर मी
तातडीनं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातले जे शेतकऱ्यांचे पैसे थांबलेले आहेत ते पीक विम्याचे असो की अतिवृष्टीची मदत असो, रब्बीची मदत असो, ती तात्काळ आपण मंत्रिमंडळासमोर जाऊन या बजेटमध्ये ते पैसे आले पाहिजे आणि शेतकऱ्यांना वितरण झाले पाहिजे, त्यासाठी आपण पुढाकार घेणार आहात का?
अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. या प्रश्नाची व्याप्ती ही धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीची होती. तरी देखील सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याची दखल या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो आता भरला जाईल, नंतर केंद्राची मदत येईल आणि पुढील काही महिन्यामध्ये या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये या संदर्भामध्ये सन्माननीय सदस्याच्या भावनाचा विचार करून त्यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा करून या प्रश्नी मार्ग काढण्यात येईल.
नानाभाऊ शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महाराज, माननीय राज्यमंत्री कृषी, काही धान उत्पादक शेतकरी आहेत ते पण त्यांनी काही गोष्टी रेकॉर्डवर चुकीच्या आणल्या आणि सुधीर भाऊंनी ते काही पकडलं नाही, मला माहिती नाही. ते 40,000 रुपये धान उत्पादकाला बोनस दिलं असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी 20,000 सांगितलं, तुम्ही त्यांच्यापेक्षा <laughs> अध्यक्ष महाराज, आम्ही किती दिले त्याचा हिशोब आता मांडूनच टाकू आपण. अध्यक्ष महाराज, मंत्र्यांना बसून नाही बोलता येणार ना. अध्यक्ष महाराज, हे जे नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महाराज, या नुकसानीची भरपाई काही थोड्या प्रमाणात काही शेतकऱ्यांना दिलेली आहे, पण मोठ्या प्रमाणात जे सर्वे झालेला आहे त्याच्यातले अनेक शेतकरी त्याच्यात सुटलेले आहेत. आपण जे काही पैसे पाठवलेले आहेत ते पैसे अपुरे पाठवलेले आहेत. आता हे सगळी जी मदत आहे आपण किती दिवसात करणार हा याच्यातला प्रश्न आहे. आणि जे काही तुम्ही आता काही नियमात बसवून हे जे काही रोग आता या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यावर धानावर असतील, कापसावर असतील, या सगळ्या रोगांचं आपण कसं आता त्यांना शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहात त्याचं आश्वासन आपण दिलेलं आहात. पण आता ही मदत जी आहे ती किती दिवसात आपण देणार? आपण मला माहिती आहे की 4 महिन्याच्या पहिले आपण जोरानं आवाज करत होता त्याच विषयावर, आता शांततेनं उत्तर देत आहात. मला असं वाटतं की आपण बदलू नका. धान उत्पादक शेतकऱ्यांना आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपण कशी देऊ शकता याचं उत्तर आपण द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ यांनी जो प्रश्न उपस्थित केला मी त्यांच्याही बाब लक्षात आणून देतो की 2021ला धान उत्पादक शेतकऱ्याला कुठलेही बोनस मिळालं नव्हतं.
2022 मध्ये आणि 2023 मध्ये 15,000 रुपये हेक्टर 30,000 पर्यंत आणि 2000 मागच्या वर्षी जे शासनाने मागील 2 वर्षात जे बोनस दिलेला आहे तो 20,000 रुपये हेक्टर 40,000 पर्यंत 2 हेक्टरसाठी. आणि सर्वात महत्वाचं की धान उत्पादक शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रात धान दिला असो किंवा नसो अशा पद्धतीची तरतूद केली आहे. त्यामुळे जे जय श्रीराम व्हेरायटीचा बारीक धान लावणारे जे शेतकरी होते त्यांना देखील बोनस अनुज्ञेय झालेला आहे. ही बाब कृपा करून आपण लक्षात घ्या. दुसरा मुद्दा महत्वाचा, दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याला मदतीचा विषय, ही बाब आपल्या सर्व सदस्यांना माहित आहे की सरकारने वेळोवेळी आपल्या निकषात मदत केली आहे. केंद्र सरकारने 12 जरी नैसर्गिक आपत्ती जाहीर केली असेल, राज्य सरकारने सततचा पाऊस आणि वेगवेगळ्या पद्धतीची आकस्मिक आग, अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्री उफान अशा पद्धतीचे 6 नैसर्गिक आपत्ती स्टेट डिझास्टर केलेले आहे. परंतु याच्या बाहेर जेव्हा देखील आपण SDRF, NDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन मदत केली, जर अशी बाब लक्षात आली की जेव्हा हे नुकसान भरपाई आपल्या निकषात नाही तेव्हा सरकारने वेळोवेळी नियम बदलले आणि नियम बदलून मदत केलेली आहे. त्यामुळे सन्मान्य सदस्याला मी या संदर्भात सांगू इच्छितो की मी सदस्य असो की मंत्री असो, दोन्ही परिस्थितीमध्ये सरकार शेतकऱ्याच्या बाजूने, आमचे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आणि धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मागच्या सरकारसारखा आम्ही अन्याय केलेला नाही, तर भरीव मदत धान उत्पादक शेतकऱ्याला इतिहासात कधी झाली नाही ती केलेली आहे. या संदर्भात देखील सरकार सकारात्मक निर्णय घेईल. शेवटी तो निर्णय मंत्रिमंडळाचा.
चला, प्रश्न क्रमांक 4, 3. प्रश्न क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 177.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये सविस्तर माहिती दिलेलीच आहे आणि उत्तरामध्ये आपण मान्य केलेलं आहे की 2 आणि 3चं उत्तर बरोबर आहे. माझा प्रश्न हा थोडक्यामध्येच आहे की आपण ह्या या सुविधा आहेत ज्या मूलभूत आणि पायाभूत सुविधा आपल्या आदिवासी वाड्यांपर्यंत हव्यात, त्या कधीपर्यंत आपण देणार आणि कधीपर्यंत पूर्ण करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना विचारलेला प्रश्न अतिशय योग्य आहे. पेण तालुक्यामध्ये वरप गट ग्रामपंचायतमध्ये गंगावाडी हे गाव आहे आणि त्या गावामध्ये एकूण 28 घरं आणि 80 लोकसंख्या असलेलं अतिशय छोटंसं आमचं आदिवासी पाडा असल्यामुळे 800 मीटरच्या रस्त्याचा प्रश्न उपस्थित झाला होता आणि 800 मीटरच्या रस्त्याच्या बाबत जो प्रश्न उपस्थित झाला त्या अनुषंगाने 31 डिसेंबर 2024ला जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. मी सन्मानित सदस्यांना अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान जनमन योजना सुरू केली आणि ती फक्त आणि फक्त आदिम जमातीसाठी आहे आणि आदिम जमाती ह्या महाराष्ट्रामध्ये 3 आहे. त्याच्यापैकी कातकरी समाज जो हा आपल्या या भागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राहत असल्यामुळे कातकरी समाजासाठी एकूण 16 योजना 11 विभागाच्या माध्यमातून राबवत आहे. आणि मी जबाबदारी सांगतो की तुमच्या भागामध्ये असलेला जो कातकरी समाज आहे या समाजाच्या विविध प्रश्न जे आहे ते लवकरात लवकर सोडवून पूर्ण निपटारा करेल अशी अपेक्षा करतो. आणि निश्चितच रायगड जिल्ह्यामध्ये जो कातकरी समाज आहे त्या कातकरी समाजाप्रती आदिवासी विभागानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जी योजना निर्माण झाली त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणार आणि रायगड जिल्ह्यामध्ये कातकरी समाजावर भविष्यात कुठल्या प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही याची दखल घेईल.
बाळा नवजी.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा जो प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मुंबई शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आरे वसाहत आहे आणि त्या आरे वसाहतीमध्ये एकूण 27 आदिवासी पाडे आहेत. 27 आदिवासी पाड्यांमध्ये ज्या काही मूलभूत सेवा सुविधा देतात तो ठक्कर बाप्पा योजनेमधून जो निधी उपलब्ध होतो तो अपुरा आहे. माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये 27 आदिवासी पाडे आरे कॉलनी राहत असताना त्या ठिकाणी त्यांचं एक एक पाड्यामध्ये सर्व सुविधा एकत्र कशा मिळतील अशा पद्धतीने त्याचा विकास होणं हे गरजेचं आहे. आणि माझा त्याच्यावरती पहिला प्रश्न आहे की एक आरे कॉलनीमध्ये एक पर्यटक देखील बघायला येतील अशा पद्धतीने ते डेव्हलप होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी शासन काही योजना करणार आहे का? दुसरा प्रश्न साहेब अध्यक्ष महोदय माझा असा आहे की त्या ठिकाणी त्यांना पूर्वी जे आदिवासींना जिथे त्यांचे उपजीविकेच्या साधनांसह त्या ठिकाणी काही वास्तव्य करतायत आणि मला वाटतं आरे कॉलनी वसायच्या अगोदरपासून त्या ठिकाणी ते सर्व आदिवासी आहेत आणि त्यामुळे त्यांना पीक कसायला जे जमिनी दिल्या आहेत त्या जमिनीचं तर शेतसारा भरत होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या दिलेल्या जमिनीमध्ये काही ठिकाणी वेगवेगळे उपक्रम शासनाचे आले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं गैरसोय होते. त्यासाठी शासन काय निर्णय घेणार आहे हा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय तिसरा प्रश्न असा आहे की त्यांना पायाभूत सुविधा मिळण्यासाठी त्यांचा जो जातीचा दाखला त्यांना मिळाला जे निकष आहेत तो 1950 सालचे त्यांना पुरावे मागितले जातात आणि 1950 पूर्वीचे पुरावे जंगलात राहणाऱ्या लोकांकडून कुठे उपलब्ध होऊ शकतील? त्यासाठी शासनाने एक पहिली प्रथा होती की पंचनामे करून त्या रहिवाशांचे आजूबाजूचे नातेवाईक किंवा परिसराचा आढावा घेऊन संपूर्ण माहिती घेऊन पंचनामा करून त्यांना जातीचे दाखले देत होते, परंतु ती देखील प्रथा आता बंद केली आहे. अध्यक्ष महोदय यावर शासन काय निर्णय घेणार आहे? मला वाटतं माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून एक मुंबईसारख्या शहरामध्ये 27 आदिवासी पाडे एक पर्यटन स्थळ होईल अशा पद्धतीने डेव्हलप करून त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आणि माझी दुसरी विनंती आहे की ठक्कर बाप्पा योजनेच्या माध्यमातून जे काही निधी उपलब्ध होतो हा त्या तुटपुंजा आहे, त्यासाठी शासन काय करणार आहे?
ठीक.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न स्कोपच्या बाहेर असला तरी आदिवासी समाजाच्या हिताचा असल्यामुळे तात्काळ याची नोंद घेऊन मी बैठक आयोजित करतो.
प्रश्न क्रमांक 5.
क्रमांक 1649.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या डिझेल परताव्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि आपल्या राज्याचे नवीन नवोदित मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेबांनी फार सकारात्मक याच्यात उत्तर दिलं आहे आणि पैसेही आता अर्थमंत्री इथे आहेत अजितदादा, त्यांनी पैसे वितरित केलेत. पण माझा एक याला जोडून एक प्रश्न आहे की साहेब, मासेमारी बोटींचं आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा त्यांना परमिट देतो, त्याला कौल म्हणतो. अध्यक्षांना पूर्ण माहिती आहे, कौल आहे, त्याच्यानंतर परवाना नमुना आहे आणि बंदर परवाना आहे. पण अनेक बोटींमध्ये 5-6 वर्षापूर्वी कधीतरी पर्शियन नेट सापडली होती आणि त्याच्याकरता त्यांचा परतावा शासनाने रद्द केलाय आणि तो कधी रद्द केलाय? 5-7 वर्ष गेल्यानंतर आता रद्द केलाय. माझं मंत्री महोदय, तुम्ही जे म्हणता त्याच्यात पूर्ण समर्थन आहे की त्यांनी 12 नॉटिकल माईलच्या पुढे जाऊन मासेमारी करावी. आपण अत्याधुनिक आणि पारंपरिक याच्यामध्ये कायम आपण 12 नॉटिकल माईलच्या पुढे जर त्यांनी मासेमारी केली तर त्यांना त्यांचा अधिकार आहे, आपण फक्त लँडिंग परवानगी देतो, बाकी काय नाही. पण त्यांनाही डिझेल परवाना जो आता बंद झाला आणि याला GR नाही, याला काय नाही, एक फक्त ते मंत्री होते.